लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाच्या पाण्याची नैसर्गिक स्रोत बुजवून उभ्या राहत आहे टोलेजंग इमारती. नैसर्गिक स्रोत बंद झाल्यानं नाशिकचं देखील होणार का पुणे? पालिकेतील अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिक यांच्या अभद्र युतीमुळे नाशिक शहरही धोक्यात. पावसाचे नैसर्गिक स्रोत बदलून आणि बुजवून विकासाच्या नावाखाली निसर्गाशी केली जात आहे छेडछाड. नाशिक न्यूजला पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलं कारवाईचं आश्वासन. अवघ्या काही तास पडलेल्या पावसानं पुणे शहराची चांगलीच दैना झाली. पुणे शहरात उद्भवलेली पूरपरिस्थिती उद्या नाशिक शहरात उद्भवल्यास नवल वाटायला नको, कारण नाशिक शहरात देखील पावसाच्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत बुजवून या नैसर्गिक नाल्यांवर पालिकेतील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं टोलेजंग इमारती उभ्या केल्या जात आहे. पाण्याचे नैसर्गिक स्रोत बंद झाल्यानं पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी नैसर्गिक नाल्यांचे स्रोतच संपुष्टात आल्यानं हे पाणी आता नागरी वसाहतीमध्ये आणि घरामध्ये घुसत आहे आणि त्यातून होणारा विध्वंस काय असतो हा पुणे शहरात आलेल्या पुराच्या रूपानं अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला. याच विध्वंसाच्या वाटेवर नाशिक शहर उभं आहे, कारण इथे देखील नैसर्गिक नाले बंदिस्त केले जात आहे आणि त्याचा मूळ प्रवाह बदलून ते कसे अरुंद केलेत ते तुम्हीच बघा. इतकंच नाही तर नाशिक शहरातून वाहणाऱ्या आणि पौराणिक महत्त्व असलेल्या गोदावरी नदीच्या पात्रात देखील मोठ्या प्रमाणात बांधकाम व्यावसायिकांनी अतिक्रमण करून टोलेजंग इमारती उभ्या करायला सुरुवात केली. पालिकेच्या नगररचना विभागातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून नियमात फेरफार करायची आणि त्यातून नदीपात्रात बांधकामं करायची असा सपाटा सध्या नाशिक शहरात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
नाशिक शहरातील नैसर्गिक नाले बुजवल्याप्रकरणी माजी आमदार नितीन भोसले यांनी चार वर्षांपूर्वी आवाज देखील उठवलेला होता. चार वर्षांपूर्वी देखील नाशिक न्यूजनं याच प्रकारावर प्रकाश झोत टाकल्यानं काही बांधकाम व्यावसायिकांवर कारवाई देखील झाल्या. मात्र इतर बांधकाम व्यावसायिकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे तत्कालीन आयुक्त रमेश पवार यांचे आदेश त्यांच्या बदलीनंतर कागदावरच राहिले. त्यामुळे नाशिक शहरात पुन्हा एकदा नैसर्गिक नाले बुजवण्याचा सपाटा सुरू झाल्याचा आरोप माजी आमदार नितीन भोसले यांनी केलेला आहे.
परंतु ज्या ठिकाणी नैसर्गिक नाले ह्या लोकांनी बंद करून टाकले, कॉर्पोरेशनचे अधिकारी आणि बिल्डर यांचा जो सावळा गोंधळ सगळीकडे बघायला मिळतो, त्याच्यातून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होतो. नैसर्गिक नाले बुजवल्या जातात, त्या ठिकाणी इलिगल बिल्डिंगला मोठ्या मोठ्या टॉवर्सला परमिशन दिले जाते आणि त्याच्यामुळे हे पाणी आता नागरी वस्ती, नाही तर इतका पाऊस पडला तर ते नदीतून, प्रवाहातून, नैसर्गिक नाल्यातून हे कायम निघून गेलेलं आहे. आत्ताच काय प्रॉब्लेम व्हायला लागला? रिटर्निंग वॉल बांधा नाल्याच्या बाजूला आणि त्याला प्रवाह करून द्या. तुम्हाला नाल्याची साईज बदलायचा अधिकार नाही. तर तुमच्या प्लॉटमधून जर नाला जात असेल तर त्या लेआउटच्या बाहेरून एका बाजूने काढून द्यायचा तुम्हाला अधिकार आहे. कॉर्पोरेशनच्या आयुक्तांना तो अधिकार आहे. पण तसं न होता डायरेक्ट नाल्याची साईजच इथे कमी. आणि तुम्हाला मी आता दाखवलं त्या ठिकाणी तीस फुटाचा नाला होता ओरिजिनल, तो बांधून त्यांनी दहा फुटाचा केला, म्हणजे तीन बाय पावणे तीन मीटरचा तो नाला केला, ज्याच्यातून एक इनोव्हा कार प्रवास करू शकते, इतका मोठा नाला आहे. त्याच्याही अगोदर होता तीस मी फुटाचा, म्हणजे ज्याच्यातून बस जाईल, मग तो इनोव्हावर आणला आणि तिथून त्याचं जर आउटलेट आपण आता त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलं ते फक्त दोन फुटाचं. आणि मग सगळे नाल्यांची रचना बदलल्या गेली आणि घाईघाईत ह्या सगळ्या अशा बिल्डिंगला परमिशन दिलं. कारण कॉर्पोरेशनचे अधिकारी मला म्हणतात, साहेब आता वीस वर्षापूर्वी लेआउट झालेले आहेत. अरे वीस वर्षापूर्वी झालेले असले तरी तुमच्या लोकांनी जे काही चुकीचं केलंय ते तुम्हाला मान्य आहे का? मग तुम्ही जर आता तुम्हाला कळालंय की चुकीचं झालंय, त्यांच्या परमिशन थांबवा किंवा त्यांच्या प्लॉटच्या एका बाजूनी तुम्ही नाला करून द्या, साईज नका कमी करू ना. आम्ही म्हणत नाही बिल्डरला की तू बांधू नको, तू बांध, पण नाला तर आमचा पूर्ण दे. आता जर तीस फुटाचा दहा फुटावर आणला आणि दहा फुटाचा दोन फुटावर आणला तर त्याच्यातून पाणी जाईल का? मग नाशिकचं पूर्ण व्हायला किती वेळ लागेल? याला जबाब याची जबाबदारी कोण? मग
नाशिक न्यूजनं हा सर्व प्रकार पुन्हा एकदा पालिकेच्या नव्या आयुक्तांना अर्थात अशोक करंजकर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नगररचना विभागाचे उपसंचालक हर्षल बाविस्कर यांना अधिशित केलं. त्यांनी देखील या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत या प्रकरणाची चौकशी करून नैसर्गिक नाल्यांशी कोणी छेडछाड केली असल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
नाही, यामध्ये आता जे तुम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे त्याचा मी नक्की एक साईट व्हिजिट करून घेतो. मी स्वतः त्याचा प्रत्यक्ष जाऊन साईट व्हिजिट करून घेतो आणि ज्या अर्थी जे तुम्ही सांगितलेलं आहे की त्याची सुरुवात तीस फुटापासून झालेली आहे आणि त्याचा शेवट जो आहे तो दोन फुटापर्यंत झालेला आहे, तर ती बाब सिरियसच आहे. तर एकदा आम्ही ते व्यवस्थित त्याची साईट व्हिजिट करून घेतो. आणि कसं असतं की कुठलीही डेव्हलपमेंट आपण जेव्हा करतो तर ती कुठल्याही नेचरच्या अगेन्स्टमध्येच असते, पण त्या नेचरच्या अगेन्स्टमध्ये किंवा एन्व्हायरमेंटच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला ते इम्पॅक्ट किती कमीत कमी होऊ शकतो ही काळजी घ्यायचं काम आपलं असतं. त्यामुळे आपण इथे आहोत तर आपलं फक्त केअरटेकरचं इथे आपलं काम आहे आणि ते नॅचरल नाले जरी असतील तर त्याचं उद्या जाऊन डेव्हलपमेंट खूप जास्त झालं आणि Mumbai आणि पुण्यासारखी परिस्थिती नाशिकची नको व्हायला म्हणून जे आपल्याला त्याच्यासाठी काळजी घ्यायची आहे ही काळजी आपण नक्की घेऊ. आणि जितके पण नाले आहेत जिथे अतिक्रमण झालेलं आहे किंवा जिथे नाले बुजवण्याची कंप्लेंट आपल्याकडे प्राप्त झालेली आहे ती सिरियसली आपण बघू. आणि जे तुम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे त्याच्या मी नक्की त्याची साईट व्हिजिट मी प्रत्यक्ष करून घेईल आणि आम्ही त्याच्यावरती जे कोणी त्याच्यात जबाबदार असतील अधिकारी आम्ही त्यांच्यावरती नक्की कारवाई करू.
नाशिक शहरातील CIDCO, Panchvati, Gangapur road, Satpur, Dhruvnagar, Nashik road, Adgaon, Govindnagar या परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक नाले बुजवले जात आहेत. या सगळ्याच नैसर्गिक नाल्यांचा शोध घेऊन त्यावर होणारे अतिक्रमित बांधकामे वेळीच थांबवली नाही आणि गोदापात्रात होणारी अतिक्रमणे रोखली नाही तर नाशिकचं पुणे व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांनीच आता नाशिकला बुडतं नाशिक होण्यापासून वाचवण्याची खरी गरज आहे. Bureau report, Nashik news, Nashik.